अजून पिकल्या कवळं आहे म्हणजे. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण आलो आहोत सिन्नरला, नाशिक सिन्नरमध्ये आलो आहे आपण. तर विशेष असं काही कारण नव्हतं, मित्रांसोबत आलो आहे, पण त्यांचं ॲक्च्युली हॉस्पिटलला काम असल्या कारणाने ते गेलेत. आता मी जरा इकडे नेचर एक्सप्लोअर करतो थोडासा. इकडे पाठीमागेच आहे ना शेती लावली आहे, मका लावली आहे, फ्लॉवर आहे, फ्लॉवर नाही सॉरी कोबी दाखवतो थांबा. काय साईज आहे चिंचांची. चला. तर मित्रांनो, हा सगळा इकडे मका लावलेला आहे. लोकेशन एवढं भारी आहे ना, काय विचारू नका. आणि हे इकडे दिसतंय, ह्याच्या ह्या साईडला त्या साईडला पाणी आहे, लेक आहे. आणि तिकडे आकाश आणि केतन तिकडे लांबच राहिले ते बघा. अरे या लवकर. फायनली दोघं जण आले. हा केतन आहे आणि तो आकाश आहे. ते दोघं कधी येतात?
येतील नंतर थोड्या वेळाने.
ॲक्च्युली हॉस्पिटलचं काम असल्यामुळे ते तिकडे गेलेत. आता आम्ही तिघच जण आहेत, तर आम्ही इकडे जागा एक्सप्लोअर करतो, थोडं शेतामधून फिरतोय बस. चल.
मुंडी मुंडी बनवून देते. जरा कांदा नव्हता, भाजीला कांदा नाही, बोललो बाजूला आहे, घ्या की उपटून.
यात मासे असतील का रे? असले पाहिजेत.
चला चला.
हळू.
वावडी आहे इथे.
इथे विहीर आहे. तर मित्रांनो, आम्ही एक्सप्लोअर करायच्या नादात दुसऱ्यांच्या शेतात फिरतो ॲक्च्युली. उगाच आम्हाला कोणतरी शिव्या घालेल याची भीती आहे मनात, म्हणून आम्ही हळू चाललोय. बघूया आता पुढे अजून काय काय दिसतंय इकडे. हा, हे गाव कुठलं नक्की म्हणजे?
कोलंबा गाव आहे.
कोलंब, सिन्नरमध्ये.
कोलंबा कोलंबा कोलंबा.
नाव काय तुमचं?
कोलंब जगन्नाथ जावरे.
जगन्नाथ जावडे.
हिराजी डावरे.
अच्छा.
डावरे.
डावरे.
हम्म.
Okay okay. गहू भिजवायचं काम चालू आहे आपलं.
हा हा, या तिकडे पाणी आलं.
अच्छा. हे किती एकरात लावलंय?
हा, एक एकर आहे.
पूर्ण त्या पट्ट्यापासून इकडे?
नाही नाही, इथून बांधापासून इकडे चालू.
एक एकर?
हा.
अच्छा.
1.5 बिघा.
40 गुंठे म्हणजे एक एकर असतं ना?
हा, 40 गुंठे म्हणजे एक एकर. हे 30 गुंठे.
30 गुंठे आहे का?
हम्म.
ते मला वाटलं लहान जरा. आता जेवायला कधी घरी येणार?
जेवण करून आलो.
जेवण करून आले?
हम्म.
अच्छा.
जेवण सकाळी जातं.
सकाळी इकडे काय इकडे काय बिबट्या वगैरे आहे का?
9-10 वाजता. हा?
बिबट्या वगैरे आहे का?
नाही नाही, बिबट्या नाही.
हा मित्र बोलतो बिबट्या वगैरे पण आहे बोलतो.
नाही, राहतो ना, राहतो एका टायमा.
अच्छा, म्हणजे रात्रीचे येतात काय?
नाही, रात्रीचे दिवसा.
दिवसा?
दिवसा फिरते हा. ऊस आहे, ऊस आहे असे मका राहत्या.
दिवसा फिरतात बिबट्या? हा हा.
लपण राहते त्यांना.
म्हणजे जे आता तुम्हाला दिसलाय का कधी असं?
नाही नाही, आम्हाला नाही का ते दिसतो.
बिबट्या असं फिरायला लागला की मग बघायलाच नको, धडकी भरेल एखाद्याला.
हा.
चला मग येऊ का तिकडे जातो त्या साईडला.
हा, या या.
चला बाय, भेटून चांगलं वाटलं जरा.
<laughs> या. बर.
चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. पुढे जाऊन अजून तिकडे गोष्टी एक्सप्लोर करूया.
या उन्हाच्या अंग पाणी आलं.
ए हा बा, इकडे कोबी लावलाय. हा कोबी लावलाय मित्रांनो इकडे. ते यांनी इकडे जाऊ शकत नाही, कुंपण लावलंय म्हणजे. चला आपण आता इकडे बघूया. ही ॲक्च्युली नदी आहे, देऊ नदी बोलले ते आजोबा आपल्याला. देऊ नदीचा छोटासा बांध.
होतं तुला पाण्यात टाकायचं.
टाक टाक त्याला पाण्यात टाक. पोहता येतं की नाही चेक करू आपण.
टाकू दे ना, बघू ना, बघू ना, पोहता येतं का नाही तुला समजेल ना.
चाक.
नाही पोहता त्या साईडला नाही.
अरे हे बघ, काय नाही, इथून उडी मारलास ना खाली टनल आहे, डायरेक्ट तिकडे निघशील.
नाही तळायला लागशील तळाला. हे मासे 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 दिसतात.
बारीक मासे आहेत. हा आता बोल, कसला आवाज आला तुला?
दोन वेळा बिबट्याचा आवाज आला, दोन वेळा.
दोन वेळाला बिबट्याचा आवाज आलाय, बोलतो असा आवाज आलाय. तर आता आम्ही पाठी पाठी बघतोय पण थांबत नाहीये. बिबट्या वगैरे नाहीये, हा भास झालाय, मनाला झालेला भास आहे. पण तरी सुद्धा आपण निघालो या वाटेने. पाठीमागे घरं आहेत, असं होऊ शकत नाही की बिबट्या एवढा सकाळ सकाळी येऊन आपल्याला हाय करा. बाबा झाडाचं पान लागलं तरी तो घाबरला. नको घाबरू एवढा, ही आतमध्ये दहशत असते आपल्या मनात असलेली. चला पुढे बघूया अजून काय काय दिसतंय आपल्याला इकडे. <laughs> त्याची आई बघते पाठीमागून, मारेल तुला. ये ये. मजा यायला लागली बघ त्याला. तर मित्रांनो आम्ही आता थोडं ह्या साईडला आलोय फिरत फिरत. तर आम्ही ह्या साईडला ही शेती बघतोय, तर ही शेती आम्हाला नक्की पहिले कळलं नाही काय आहे, नंतर कळालं. मी हे गाजर लावलेत ॲक्च्युली, तुम्हाला दाखवतोय बघा. तर मित्रांनो हे बघताय सगळे हे गाजर लावलेत, गाजराची शेती. तर मित्रांनो दुसऱ्याचं शेत आहे, पण एक गाजर आहे का नक्की हे कन्फर्म करण्यासाठी एक उपटून बघणार आहे मी. गाजरच आहे बघा,
खाऊन बघ कसं लागतं.
अजून पिकल्या कवळं आहे म्हणजे. आपण खाऊन बघूया, कोण नाही इकडे.
आकाशला पण द्या अर्धा खायला.
हे घे, हे घे तू पण घे. गाजर आहे
याला गोड आहे रे, कवळा गाजर पण लय गोड आहे.
तो, बरोबर हे गाजरच निघाला. तो बघा कुत्रा बघा, राखण करतो वाटतं शेताची.
आपण करतो शेताची.
तर हा कोबी लावलाय सगळा इकडे. अरे चला, कोणाची वाट बघताय? हे दोन लाजाळू मित्र भेटलेत मला ॲक्च्युली.
द्राक्ष एवढे डोळे समोर आहेत पण खाऊ शकत नाही.
पाण्याची चव एक नंबर होती, विहिरीतलं पाणी होतं ते. चला आता निघूया आपण इकडून, खूप वेळ झाला. चला तर मित्रांनो, जागा तर खूप एक नंबर आहे इकडे, मला आवडली जागा. इकडची शेती बघून पण असं वाटतं की आपण स्वतःच्या गावी आलो आहे. आता ही माझ्या पाठीमागे मका लावली आहे, बऱ्यापैकी खूप माझ्या हायटी एवढी मका झाली आहे ती. आता मी वरतून बांधावरून चालतोय म्हणून तुम्हाला समजत नाही आहे, पण मी जर खाली उतरलो ना तर माझ्या हायटी एवढी ती मका आहे. हे बघा. तर मित्रांनो समोरच विहीर आहे, तर चला आपण विहीर बघूया, दाखवतो तुम्हाला. वा वा वा, एक नंबर. झरे फुटले ना ते, पाण्याचे झरे. तर मित्रांनो आपण आता दुसऱ्या एका शेतामध्ये आलोय. तर ह्या शेतामध्ये ना ह्यांनी उत्पन्न काय काय घेतलंय, टोमॅटो लावलेत, फरसबी लावलाय आणि साईडला म्हणजे ओळीने मेथी पण लावली आहे. टोमॅटो सगळा काढून झालेला आहे, म्हणजे आता झाडं ऑलमोस्ट सुकलेली आहेत ही बघा. पण फरसबी आहे आणि मेथी पण आहे, दाखवतो तुम्हाला. ही खाली लाईनीने मेथी लावली आहे आणि ही सगळी टोमॅटो सुकलेली झाडं आहेत, म्हणजे टोमॅटो काढून झालेला आहे सगळा. आणि फरसबीचे वेल आहेत. म्हणजे कन्सेप्ट चांगला आहे, एकाच जमिनीमध्ये म्हणजे टोमॅटो लावलेत, मेथी पण लावली आहे खाली आणि फरसबी पण लावली आहे. एका वेळेस 3 उत्पन्न घेत आहेत. तर आता बघूया, टोमॅटो तर सगळेच काढलेत, बघूया आपल्याला एखादा टोमॅटो भेटतोय की नाही. चला. तर हे बघा मित्रांनो, इकडे टोमॅटो आहेत.
तर आपल्याला 3 टमॅटो भेटलेत, खाऊया आपण. टोमॅटो आपण धुवून घेऊया, इकडे पाण्याचा फवारा निघतोय त्याच्याने. तर मित्रांनो आपण थोडेसे टमॅटो काढलेत, एक 7-8 टमॅटो आहेत खाण्यासाठी बस, बाकी काही नाही. चला जाऊया आपण आता, निघूया चला. तर चला आता निघूया, कारण की मित्र आपले वाट बघतायत तिकडे, त्यांचा फोन पण येऊन गेला मला. तर आता आपण जाऊया तिकडे, चला. तर मित्रांनो आपण इकडे तिकडे आता फिरून आलोय, जागा एक्सप्लोअर केली. सिन्नरमध्ये आलेलो आपण.
हां,
तर आम्ही 5 जण आलेलो ॲक्च्युली. तर हॉस्पिटलला गेलेत आपले 2 मित्र आणि बाकीचे आम्ही तिघं, आम्हाला टाईम होता म्हणून आपण ही जागा एक्सप्लोअर केली.
दोन मित्र.
तर जागा खूप मस्त होती, इकडची शेती पण बघितली आम्ही, थोडंसं नदीच्या इथे गेलो, मामांशी 2 शब्द बोललो, तर आम्हाला खूप मजा आली. तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
तुला?
एक नंबर.
एक. तर मित्रांनो आता वेळ झाली व्हिडिओ एंड करायची, तर आपण आता व्हिडिओ एंड करूया. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर
शेअर
शेअर करा,
करा, सबस्क्राईब करा
करा आणि
सबस्क्राईब करा
आणि मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कसा झाला आहे तो.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.